नमस्कार, आकाशम मराठी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सातारा जिल्ह्यात 2 कॅबिनेट मंत्री निश्चित, शिंदे सेनेचे ठरलं. भाजपमध्ये स्पर्धा, राष्ट्रवादीचे पत्ते बंद. सीएपीएफ आणि आसाम रायफलमध्ये 1 लाखाहून अधिक पदं रिक्त, केंद्राने माहिती दिली. मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर मुख्यमंत्री मंत्रालयात येणार, समोर फुलांच्या पाकळ्यांची रांगोळी. देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदेमध्ये नेमकं कोणतं डील झाले? शिवसेनेला गृह खात्याच्या मोबदल्यात कोणतं खातं मिळणार? लाडक्या बहिणींना 2100 रुपयांचा वाढीव हप्ता मिळणार की नाही? mahayuti चा बडा नेता 15 लाखाचं उदाहरण देत म्हणाला. उद्धव ठाकरे, शरद पवार, राज ठाकरे देवेंद्र फडणवीसांच्या शपथविधीला जाणार, mahayuti कडून निमंत्रण. फडणवीस सीएम पदाची शपथ घेणार, शरद पवार दोन्ही ठाकरे प्रत्यक्ष उपस्थित राहणार. हृदयद्रावक, 8 दिवसावर लग्न पण काळाने घात केला. कुमार महाराष्ट्र केसरी विजेत्याचे अचानक निधन. पुष्पा 2ची क्रेज की वेडेपणा, अल्लू अर्जुन समोरच लाठीच्या चेंगराचेंगरीत अनेक जखमी. मुख्यमंत्र्यांच्या शपथविधीसाठी मुंबईतील वाहतुकीत मोठे बदल, आज येथे प्रवास टाळा. दुरुस्तीचे काम करत असताना अचानक निसटला ट्रॅक्टरचा जॅक, ट्रॉलीखाली दबून तरुणाचा मृत्यू. वाघाच्या हल्ल्यात एकाचा मृत्यू, तलावावर मासेमारीसाठी गेला असतानाची घटना. घरासमोर खेळणाऱ्या बालकावर बिबट्याचा हल्ला, नागरिकांनी धाव घेतल्याने सुदैवाने प्राण वाचले. चोरट्याला ताब्यात घेतल्यावर पोलिसांवर दगडफेक. आंबिवलीची इराणी वस्तीतील घटना, एक पोलीस जखमी. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या आकाशम मराठी या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा.